मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे DK Teachers Support. मित्रांनो, S H V R याचाच अर्थ स्वच्छ आणि हरित विद्यालय रेटिंग हे मूल्यांकन आपण करत आहोत. याबाबतचे पहिले दोन व्हिडिओज मी तुम्हाला दिलेला आहे. पहिला व्हिडिओ होता शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करावं आणि प्रोफाईल कशी पूर्ण करावी, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये असेल. दुसरा व्हिडिओसुद्धा दिला होता मी की हे जे सगळे तुम्हाला प्रश्न दिसत आहेत प्रत्येक विभागातले, एकूण सहा विभाग आहेत इथं, आणि या सहा विभागामध्ये काही काही ठिकाणी नऊ, काही ठिकाणी दहा, काही ठिकाणी सहा, तेरा असे प्रश्न आहेत. हे प्रश्नावली कशी सोडवायची, प्रू प्रश्न पूर्ण कसं करायचं, बॅक कसं यायचं, याबाबत मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन केलं होतं. पण मी थोडक्यात केलं होतं, एक दोनच पहिले विभाग उघडून दाखवून तुम्हाला ते समजावून सांगितलं होतं. आता तुम्ही बघू शकता की माझे मात्र हे सहाच्या सहा मुद्दे इथं पूर्ण झालेले आहेत, म्हणजे सगळीकडे पूर्ण पूर्ण हा शब्द आलेला आहे. आता माझ्या काही शिक्षक बांधवांनी मला असं मेसेज केलेले आहेत, कमेंट केलेले आहेत की काही ठिकाणी प्रश्न थोडेसे न समजण्यासारखे आहेत, अवघड आहेत, तर त्याच्या बाबतीत थोडंसं मार्गदर्शन व्हावं म्हणजे की आपल्याला ते पूर्ण करता येईल. आता खास करून शेवटचा जो मुद्दा आहे मिशन लाईफ गतिविधियाँ, यामध्ये बऱ्यापैकी काही गोष्टी तुम्हाला अवघड जातात. अवघड म्हणजे त्याचा नेमका अर्थ तुम्हाला लागत नाही, तिथं नेमकं काय करायचं, तर त्याबाबत आपण चटकन या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. आणि पुढचा व्हिडिओ मी लगेच देणार आहे, त्यामध्ये फोटो अपलोड कसे करायचे याबाबत आपण मार्गदर्शन करणार आहोत. फोटो अपलोड कसे आणि किती आणि कोणते करायचे, जिथं फोटो नसतील तिथं काय करायचं याबाबत आपण बोलणार आहोत. तर बघा इथं आता प्रत्येक गोष्ट पूर्ण आली पाहिजे तुमची, जसं की माझ्या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये पूर्ण आलेलं आहे. तर यामध्ये माझ्या दृष्टीनं काही मी प्रश्न काढलेले, अतिशय एक दोन तीनच प्रश्न आहेत, त्याबाबत आपण बघूया. तर पहिला आहे संचालन एवं रखरखाव, हा जो मुद्दा आहे इथं तुम्ही बघू शकता हा मुद्दा. याच्यामध्ये एक प्रश्न थोडासा <clears throat> काहींना खटकलेला आहे, तो मी सांगतो. इथं क्लिक करतो मी आणि यामध्ये जो तेहतीसावा प्रश्न आहे थर्टी थ्री, तो काहींना लक्षात आलेला नाही, त्याच्यावरती मी क्लिक करतो. क्या विद्यालय परिसर जलभराव से मुक्त है, याचा अर्थ काय, तर विद्यालयाचा परिसर, तुमचं ग्राउंड असेल, तुमच्या शाळेचा सभोवतालची जागा असेल, या ठिकाणी पावसाळ्यात किंवा इतर ठिकाणावरून आलेलं सांडपाणी असेल तर त्या ठिकाणी तुमची पाणी साठलं जातं का, पावसाळ्यात पाण्याने भरती का तुमची आजूबाजूचे परिसर, आणि दलदल वगैरे होते का, तर याचं उत्तर हो किंवा नाही ते तुम्ही तुमच्या शाळेच्या याच्यानुसार द्यायचं आहे. हा एक प्रश्न काहींना भेडसावत होता. त्यानंतर पुढचा आहे मिशन लाईफ गतिविधी, जो की शेवटचा मुद्दा आहे. यामध्ये काही प्रश्न आहेत ते तुमच्यासाठी मी शेअर करतो. यामध्ये बघा जो एकावन्न प्रश्न आहे, आता बघा इथं पन्नास पन्नास पॉईंट एक असं हे दोन प्रश्न आहेत. त्यानंतर फिफ्टी वनचा जो प्रश्न आहे त्याच्यावरती मी क्लिक करतो. हा प्रश्न काय बघा, क्या विद्यालय में कागज, जल, बर्तन आदि के संदर्भ में five R refuse, reduce, reuse, repurpose, recycle के सिद्धांतों को व्यावहारिक उदाहरणों सहित अपनाने हेतु प्रोत्साहित किया जाता है. आता याचा अर्थ काय आहे थोडक्यात आपण बघूया. तर मी इथं हा लिहिलेला आहे, तुमचं सुद्धा कदाचित हाच येऊ शकतं. तर याचा अर्थ आहे आपल्याला पर्यावरण समृद्ध करण्यासाठी, पर्यावरणीय संरक्षण करण्यासाठी हे पाच आर आपल्याला मार्गदर्शक ठरव ठरवून दिलेले आहेत. त्याचा अर्थ काय, रिफ्यूज म्हणजे काही गोष्टींना आपण नकार दिला पाहिजे, जसं की प्लॅस्टिक पिशवी असेल, ओल कचरा असेल वगैरे, या गोष्टींना नकार दिला. रि रिड्यूस काही गोष्टी आपण कमी केल्या पाहिजेत ज्या की पर्यावरणाला नुकसानकारक आहेत, प्रदूषण करतात. काही गोष्टींचं रियूज केला पाहिजे, म्हणजे एखादी वस्तू जर परत वापरात येत असेल तर ती वापरली पाहिजे, जेणेकरून त्याने कचरा आणि पर्यावरणाला धोका कमी होईल. रिपर्पज एखाद्या गोष्टीचा निर्माणच असं करायचं की त्याचा परत परत उपयोग होईल या दृष्टीने. आणि रिसायकल, रिसायकल म्हणजे एखाद्या वस्तूवर पुन्हा प्रक्रिया करून वेगळ्या वापरासाठी ती वस्तू वापरणे. अशा पद्धतीचे हे पाच आर तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये वापरले जातात का? मग कोणत्याही बाबतीत असेल, समजा कागद असेल तर कागद तुम्ही कमीत कमी वापरता का, जेणेकरून कागदांचे ख हे कमी होईल, झाडांची तोड वगैरे, त्यासाठी मुलांना पाटी आणायला लावता वगैरे, किंवा कागद रियूज करता का, एखादा कागद वापरला असेल प्रिंट वगैरे तर त्याच्या पाठीमागच्या गोष्टीवर सुद्धा तुम्ही वापर करता का. त्यानंतर रिसायकल करता का कागदांचं, म्हणजे कागद खूप जमा झालेत तर त्या कागदांचा लगदा करून विद्यार्थ्यांना करमणुकीच्या वस्तू वगैरे बनवतात, तर असं ते रिसायकल वगैरे. हे कागदाचं मी सांगितलं, अनेक गोष्टी होऊ शकतात. हे जर माझं तुम्हाला गोष्ट कळली नसेल तर इथं मदत म्हणून असा हिंदीत शब्द आहे बघा, जर तुम्ही लँग्वेज इंग्लिश ठेवली असेल तर हेल्प असेल, तर त्याच्यावर जरी तुम्ही क्लिक केलं तर तिथून सुद्धा तुम्हाला याच्या बाबतीत इथं व्यवस्थित अर्थ पण हिंदीतच सांगितला आहे. पण आता माझ्या सांगण्यावरून तुमच्या बऱ्यापैकी लक्षात आलं असेल. तर या पद्धतीनं फाईव्ह आर तुमच्यामध्ये किती वापरले जातात त्या पद्धतीने तुम्ही ते काम करायचं. त्यानंतर आणखीन एक फिफ्टी टू नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीत सुद्धा आपण थोडंसं बघूया. क्या विद्यालय में गत वर्ष जल लेखा परीक्षण water audit KIA था का? आता वॉटर ऑडिटचा अर्थ आपण फक्त काय करतो, पाणी परीक्षण केलं का लॅबमध्ये नेऊन आणि ते पिण्यायोग्य आहे का, शुद्ध आहे का, तर ते तर करायचंच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त अर्थ या प्रश्नामध्ये तो कोणता, तर तुमच्या शाळेला वापरण्यात येणारं पाणी किती आहे, ते पुरेसं होतं का, किती प्रमाणात पाणी वापरलं जातं, त्याच्यामध्ये वापरणं कमी केला पाहिजे का अजून पाणी वापरण्यासाठी अजून त्याची सोय केली पाहिजे, या बाबतीत जे एक लेखाजोखा मांडला जातो त्याला म्हणायचं water audit. तर ते तुमच्या शाळेत केलं जातं का याच्याबाबत तुम्ही इथं हा किंवा नाही असं लिहायचं आहे. तर मित्रांनो हे होतं. त्यानंतर आणखीन एक प्रश्न आहे बघा, शेवटी शेवटीचा असेल कदाचित, तर मित्रांनो पहिलाच प्रश्न आहे पन्नासावा. तर हा काय प्रश्न आहे बघा, क्या विद्यालय में एक सक्रिय एवं क्रियाशील कार्यशील eco club, youth club, green club इत्यादी तुम्ही नेमलेले आहेत का? तर ते सगळ्या शाळांमध्ये आपल्याला स्थापन करायचाच होता ECO CLUB, तुमची शाळा छोटी असो मोठी असो, त्यामुळे याचं उत्तर तुमचं ख किंवा ग येईल. आता क काय आहे की काही स्थापन केलेलं नाही, पण शक्यतो सगळ्यांनी केले, त्यामुळे ख किंवा ग येईल. तर ख काय आहे की फक्त कार्यरत आहे आणि ग काय आहे कार्यरत असून वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून केल्या जातात पर्यावरणाच्या दृष्टीने. तर मी ख घेतलेला आहे. आता तुम्ही ख किंवा ग हा जर निवडलात तर फोटो विभाग जो आहे त्या फोटो विभागामध्ये तुम्हाला शेवटून जे मला वाटते चौदावा पंधरावा प्रश्न आहे तिथं तुम्हाला फोटो अपलोड करायला लागेल. इथं जर तुम्ही क निवडलं क निवडलं तर मात्र चौदावा आणि पंधरावा प्रश्न पंधराव्या प्रश्नाला तुम्हाला तिथे फोटो विभागामध्ये फोटो अपलोड करायची गरज नाही. पण ख निवडलात तर एकच चौदाव्या प्रश्नाला फोटो अपलोड करावा लागेल आणि ग निवडलात तर चौदा आणि पंधरा दोन्ही ठिकाणी फोटो अपलोड करावे लागेल. आता थोडंसं फोटो विभागामध्ये जाऊन तिथं फोटो काय आहे बघूया, म्हणजे या प्रश्नाशी संलग्नित आहे म्हणून मी ते तुम्हाला दाखवणार आहे. फोटो अपलोड करेवर मी गेलो आणि इथं बघा शेवटचा जो प्रश्न आहे चौदावा तोच फक्त माझा चालू आहे, पंधरावा बंद आहे बघा, हे ब्लॅक कलरमध्ये दिसते तुम्हाला आणि चौदावा आहे तो ऑरेंज आहे. तर प चौदावा प्रश्न काय, eco club for submission sum समशन life portal पर ECO CLUB के गठन की अधिसूचना भरी हुई अपलोड की प्रा त्याचा फोटो आपल्याला लागेल. तर तुम्हाला माहिती आहे इको क्लबचा सुद्धा मी व्हिडिओ दिला होता तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करावं. तर ECO CLUB रजिस्ट्रेशन करताना आपण ECO CLUB स्थापन केल्याचं एक पत्र तयार करायचं होतं आणि ते अपलोड करायचं होतं त्या पोर्टलवर इको क्लबच्या. त्याच पत्राचा फोटो इथं चौदाव्या प्रश्नाला तुम्हाला अपलोड करायचा आहे. ते मी पत्र तुम्हाला झटकन दाखवतो इथं बघा एकाच मिनिटामध्ये. तर आता इथं बघा हे ते पत्र आहे. इथं तुम्ही ECO CLUB स्थापन केला, त्यानंतर त्याचा मिशन प्रमुख, शिक्षक प्रभारी आणि प्रत्येक वर्गातून दोन सदस्य असे विद्यार्थ्यांची नावं लिहिला, त्यांची काय काय उद्दिष्ट आहेत ती टिक केली, खाली स्वाक्षरी केली मुख्याध्यापक वगैरे, आणि हे पत्र सगळं भरून झाल्यावर तुम्ही अपलोड केलं. हे अपलोड केलेलं पत्र तुम्ही इको क्लबवर जे अपलोड केले तेच तिथं चौदाव्या प्रश्नासाठी अपलोड करायचं आहे, त्याचाच फोटो. तर ते नसेल तर याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, हे परत एकदा डाउनलोड करा, ह्याच्यामध्ये सगळी माहिती भरा, सही शिक्का करा आणि याचा फोटो तुम्हाला चौदाव्या प्रश्नाला अपलोड करायचा आहे. अर्थात कधी तुम्ही याच्यामध्ये पन्नासाव्या प्रश्नाचं ख उत्तर लिहिलं असेल तर तुम्हाला तो फोटो अपलोड करावा लागेल. क लिहिलात तर तुमचा चौदावा आणि पंधरावा प्रश्न दोन्ही ब्लॉक होणार आहेत, त्यामुळे तिथं तुम्हाला चौदा प्रश्नाला फोटो चौदा पंधराला फोटोज अपलोड करायची गरज नाही. तर मित्रांनो या पद्धतीनं तुम्ही काय करा, हे सगळे जे सहा विभाग आहेत आणि यातले एकूण एक ते साठ प्रश्न जे आहेत ते पटपट पटपट पूर्ण करा, आज अजूनही कोणी केले नसेल तर. आणि नंतर मग आपण फोटो अपलोडसाठीची चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे व्हॉट्सअपवर मी व्हिडिओचा मेसेज टाकण्याची वाट बघायची तुम्हाला गरज नाही. शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त आणि पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो. फोटो अपलोडसाठी लगेच आपण उद्या भेटणार आहोत. तोपर्यंत take care and good bye.